नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचं GK घेऊन आलेलो आहोत. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना झाली होती. म्हणजे तुम्हाला आता मुंबई पोलीस भरतीमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न पुढचा, मे 1949मध्ये संविधान सभेने भारताच्या राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वाला अनुमोदन दिले. हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर आपण बघूयात पुढचा प्रश्न. 22 जुलै 1947 रोजी सभेने भारताचा राष्ट्रीय ध्वज स्वीकारण्यात आला. त्याचे डिझाईन आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या यांनी तयार केले. म्हणजे आपला 22 जुलै 1947 रोजी भारताच्या ध्वजाचं डिझाईन तयार करण्यात आलं आणि त्याचं आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनी ते तयार केलेलं आहे मित्रांनो. प्रश्न पुढचा, 24 जानेवारी 1950 रोजी सभेने भारताचे राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान स्वीकारले. म्हणजे आता राष्ट्रगीतावरही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. तर आपल्याला भारताचे राष्ट्रगान आणि राष्ट्रगीत केव्हा स्वीकारले असा प्रश्न विचारल्यास 24 जानेवारी 1950 रोजी भारताचे राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान स्वीकारले. तर याच्यामध्ये कन्फ्युजन पण आहे मित्रांनो. बऱ्याच लोकांना असे वाटते की राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान हे एकच आहे, पण राष्ट्रगान वेगळे आणि राष्ट्रगीत वेगळे आहे. तर याच्यावर तुम्ही लक्ष देऊन अभ्यास करा, कारण अशा प्रकारचा तुम्हाला डिस्टर्बन्सचा प्रश्नसुद्धा विचारला जाऊ शकतो. प्रश्न पुढचा, 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेला तात्पुरती संसद म्हणून घोषित करण्यात आले. म्हणजे 1950 रोजी 24 जानेवारीला संविधान सभेला तात्पुरती म्हणजे टेम्पररी, आता जसं की परमनंट असतं, तर त्यावेळेस त्यांनी तात्पुरती संसद म्हणून घोषित केलं होतं. तर बघूयात मित्रांनो पुढचा प्रश्न.